उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यंदाच्या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची घोषणा केली. या योजनेत महिलांना पंधराशे रुपये अर्थसहाय्य दिले जाते आणि आतापर्यंत एक पॉईंट सहा कोटीहून अधिक महिलांना या योजनेचा लाभ मिळाला आहे. या योजनेला राज्यातील महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आहे. या योजनेवरून राज्यातील विरोधक सातत्याने सरकारवर हल्लाबोल करत आहे आणि त्याच विरोधकांना आता अजित पवार यांनी चोख प्रत्युत्तर दिलं आहे. काँग्रेस नेते सुनील केदार यांनी या योजनेवर केलेली टीका आपल्या एक्स हँडलवर अजित पवार यांनी शेअर केली. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आल्यास ही योजना बंद करण्यात येईल असं सुनील केदार म्हणाले आहेत. यावरून अजित पवार यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. अजित पवार म्हणाले, लाडकी बहीण योजनेला विरोध करणाऱ्यांना महाराष्ट्रातील माता भगिनी येत्या विधानसभा निवडणुकीत सडेतोड उत्तर देतील. आपल्या स्वप्नांना पंख देणाऱ्या महायुतीला पाठिंबा द्यायचा की स्वप्न उद्ध्वस्त करणाऱ्या आघाडीला पाठिंबा द्यायचा हे महाराष्ट्रातील महिलांनी आता ठरवायला पाहिजे, असं आवाहन देखील अजित पवारांनी केलं. आगामी विधानसभा निवडणूक ही स्त्री शक्तीची निवडणूक असेल. महाराष्ट्राचं भवितव्य महिलाच ठरवतील असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ठामपणे सांगितलं आहे. महाराष्ट्रात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येईल असा विश्वासही अजित पवारांनी व्यक्त केला आहे.